खालील देशापैकी रुपया हे कोणत्या देशाचे चलन आहे? खालील देशापैकी रुपया हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहे, पर्याय ए Canada, B England, C Nepal आणि डी जपान. आणि बरोबर पर्याय सी नेपाळ. श्रीलंका देशात वापरले जाणारे चलन कोणत्या नावाने ओळखले जाते? श्रीलंका देशात वापरले जाणारे चलन कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय ए पेसो, बी फ्रँक, सी रुपया आणि डी टक्का. आणि बरोबर पर्याय सी रुपया. रुपया हे चलन खालीलपैकी कोणत्या देशात वापरले जाते? रुपया हे चलन खालीलपैकी कोणत्या देशात वापरले जाते? पर्याय ए फ्रान्स, बी पाकिस्तान, सी जर्मनी आणि डी कॅनडा. आणि बरोबर पर्याय आहे बी पाकिस्तान. रुपी हे चलन कोणत्या देशात वापरले जाते? रुपी हे चलन कोणत्या देशात वापरले जाते? पर्याय ए मॉरिशियस, बी फिलिपाईन्स, सी अफगाणिस्तान आणि डी इंडोनेशिया. आणि बरोबर पर्याय पर्याय ए मॉरिशियस. रुपया हे चलन खालीलपैकी कोणत्या देशात वापरले जाते? रुपया हे चलन खालीलपैकी कोणत्या देशात वापरले जाते? पर्याय ए इंग्लंड, बी भारत, सी जर्मनी आणि डी ऑस्ट्रेलिया. आणि बरोबर पर्याय आहे बी भारत. युआन हे चलन कोणत्या देशात वापरले जाते? युआन हे चलन कोणत्या देशात वापरले जाते? पर्याय आहेत, पर्याय ए चीन, बी सिंगापूर, सी उत्तर कोरिया आणि डी दक्षिण कोरिया.
बरोबर पर्याय ए चीन. डॉलर हे खालीलपैकी कोणत्या देशाचे चलन आहे? डॉलर हे खालीलपैकी कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय ए स्वित्झर्लंड, बी इंडोनेशिया, सी USA आणि डी फिलिपाईन्स. आणि बरोबर पर्याय आहे सी USA. Riyal हे कोणत्या देशाचे चलन आहे? रियाल हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहे पर्याय ए जपान, बी इटली, सी जर्मनी आणि डी सौदी अरब. आणि बरोबर पर्याय आहे डी सौदी अरब.